माझ्या बालमित्र आणि गावातील उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोणी शुभेच्छा पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस रोजी आपला

मुलांना पगार सुरू करणार त्यांना काही काम धंदा नाही पगार सुरू दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोक्यात हँड झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय आता आम्हाला घरात बांधायला पैसे लागतात सरकारी बारका सारी बारीक सारी केलं लडकर लू ये आणि सरसगट बार मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकीला पगार म्हण म्हणतोय कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या हनुमान विचार सांगतो जय हिंद जय भारत